नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज दिनांक आहे सत्तावीस एप्रिल. तर आज दुपारनंतर जे आहे राज्यामध्ये विजांच्या कडकडासह जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या भागामध्ये आपल्याला जे आहे हा पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे, तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आपल्याला आज दुपारनंतर दुपारी दोनच्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल. दुपारी दोनच्या दरम्यान आपल्याला जे आहे विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, मोकोना, वाणी, अलिदाबा अलिबाग तसेच जे आहे नागपूर, उमरेड आणि भंडारा, गोंदिया, गडचिरोली हा जो परिसर आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे आज दुपारी दुपारच्या दरम्यान विजांच्या कडकडासह जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे तसेच आज सायंकाळच्या दरम्यान जर पाहायचं म्हटलं तर शेतकरी मित्रांनो आज सायंकाळच्या दरम्यान आपलं जे आहे हिंगोली, नांदेड, लातूर तसेच जे आहे उदगीर आणि जे आहे या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे आज सायंकाळच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. आणि कोकणपट्टीमध्ये जर पाहायचं म्हटलं तर कोकणपट्टीमध्ये सुद्धा आपल्याला जे आहे बेलगाव, निपाणी, कोल्हापूर, सातारा, सांगली, कोल सावंतवाडी आणि या भागामध्ये सुद्धा जे आपल्याला आज आज सायंकाळच्या दरम्यान जे आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे हा पाऊस आपल्याला फक्त जे आहे लातूरचा जिल्हा, लातूर, हिंगोली आणि नांदेड, मराठवाड्यातील फक्त या भागामध्ये राहील. इतर भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रातसुद्धा आपल्याला जे आहे हवामान कोरडे राहील. मुंबई, पुणे या भागामध्ये सुद्धा हवामान कोरडे राहील. तर हा होता शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो जे आहे धन्यवाद. फक्त आज दुपारनंतर विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल.